हाय फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत आपले छोटे जे पिल्लं आहेत, नवीन ऑर्डर आलेली आहे, तर आपण ते आज बघणार आहोत. तर मी आता चाललेले आहे पोल्ट्रीमध्ये. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज नागपंचमी आहे. तर पंचमीचं जे आहे इथे, तर आज पंचमी आहे आणि आमच्या इथे झोका मुलं आता खेळणार आहे. तर चला मी इथे तुम्हाला व्हिडिओ दाखवते की मुलं झोका खेळणार आहे नागपंचमीचा. मी तर पाच झोके घेतलेले आहे आणि आता बघा आर्यनचा आणि त्यांचा इथे मी व्हिडिओ घेणार आहे.
चल ए मी ते घेऊन
नाही घ्या घ्या, चला काही नाही करत.
हळूहळू घे. ए ए चल
मंदा, ए मंदा की नाही.
हा आता खेळा, खेळ पटकन.
अरे नागपंचमीचं पहिलं आम्ही माहिती का सगळे गावात झोका खेळायला जायचो.
मग याला फिरे साईडला कर.
मग तिथं आहे का कोणी झोका खेळायला?
काय गावातच जाईन उडून.
कस काय जसे स्पायडरमॅन आहे का?
असं जोरात घे, डायरेक्ट ओढ.
हम्म
हाय ना गावा बंडा झाला उतरा मला खेळू द्या.
घ्या घ्या घ्या, चला घेऊ दे घेऊ दे त्यांना.
त्याच्या पायाला लागलं तिथं
आर्यनच्या पुन्हा लागला आर्यन.
नाही पडला होता मागाशी तिथं. इथं नाही इथं.
झू झू झोका आयुषचा झोका, आयुषूला बांधला आर्यनचा झोका, झू झू झोका आदित्यचा झोका.
खेळ ना.
अरे थांब थांब, हिला ना काहीतरी खायला टाकते मी.
पुन्हा पुन्हा याच्या बनात, पुन्हा याच्या बनात. पाठीमागे पाठीमागे
हा इकडे टाक या साईडने. हां व्हेरी गुड.
अजून आण. खेळ आता पटकन, मला पण खेळायचं.
आर्यन तिला खेळू दे, आर्यन तिला पण खेळू दे. आज पंचमीचे पाच तरी झोके घ्यायचे असत्या.
तीन मैं गया आ गया वाड़ी पे.
<laughs>
मैं आ गया ना वाड़ी का. चला खाली बघा. धर तिकडे दोन्ही पण. एक दोन तीन चार मागे चला. चार पाच पाच.
अंश, अंशला किती दिवस सुट्ट्या आहे?
मम्मी सांग ना.
अंशला किती दिवस सुट्ट्या आहे? अंश किती दिवस सुट्ट्या आहे? अरे बापरे, लई सुट्ट्या आहे. <laughs>
दादाच्या आणि दीदीच्या. हाय करा, हाय करा, हाय कर. हाय फ्रेंड्स गाईज.
चालू आहे रे रक्षाबंधन असेल तर.
मम्मी आधी नेला तू टाइम तिथून
पुढं अरे बापरे, कुठे गेला आर्यन?
इथं जाती सल्ला तोडून घेतलं.
मंदा, मेरी मंदा, हे मंदा निकल यहाँ से, मंदा.
मम्मी.
<laughs> मंदा ने स्टॉप कर. तुम्ही पोल्ट्रीत आलेले आहेत आणि आपण बघूयात हे छोटे पिल्लांना मी आत्ताच खाद्य टाकलेलं आहे आणि हे पाणी <clears throat> औषध पण टाकलेलं आहे आणि हे पाणी मी बदलून घेतलेलं आहे पिल्लांचं. हे पिल्लांचं पाणी जास्त घाण होत नाहीये आणि त्याच्यामुळे हे पाणी जे आहे एकदमच स्वच्छ राहतं आणि कंटिन्यू यांचं पाणी जे आहे त्यांना जास्त नाही द्यावं लागत मला पाणी. तर मला कमेंट आलेली होती, तर कमेंट आहे ही, तर आपण या कमेंट विषयीच बोलणार आहोत. तर मी आलेले आहेत पोल्ट्रीमध्ये, तर आपण या कमेंट विषयी बोलणार आहोत की अशी कमेंट आलेली आहे. तर ह्या भाऊंची जी कमेंट आहे ती तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे पिल्लं आहे आम आम्हाला जे आहे तर आम्ही जिथून पिल्लं घेतलेले आहे तिथं आम्हाला फसवण्यात आलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एकतर मी त्यांचा अगोदर चॅनलवर आलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करते. आणि खरं असू शकतं असंही किंवा असं नाही की त्यांनी कमेंट केली किंवा निगेटिव्ह आहे असं नाही आहे. तर त्यांनी जी कमेंट केली त्यानंतर मी त्या कमेंटवर विचार पण केला <clears throat> आणि मला पण असं वाटलं की हे जे पक्षी आहे त्याच्यामध्ये वाढ जी आहे ती खरंच खूप कमी होत आहे. कारण प आपले कावेरी गावरानचे जे पिल्लं होते ना त्याची वाढ ही जेवढी झपाट्याने व्हायची ना, तर हे जे पिल्लं आहे त्यांची वाढ एवढी झपाट्याने होत नाहीये असं पण माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण हे पिल्लं दहा दहा दिवस होऊन गेले असतील आता, मला वाटतं दहा पंधरा दिवस झालेले असतील आणि ह्या पिल्लांची वाढ पाहिजे तेवढी नाहीये. मला आता असं वाटतंय की हे पिल्लं आहे तेवढेच आहेत, कारण आम्ही पण काही खूप दिवसांचा बिझनेस करत नाहीये. जस्ट आम्ही आता जॉईन झालो आहेत एक वर्षापूर्वी आणि खूप चुका होतात आणि त्याच्यातूनच आपल्याला ते शिकायचं असतं. तर मग त्या पद्धतीने जे आहे ते पिल्लं इथे ऑर्डर करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे पिल्लं जे आहे, आपण मागे पण यांचा व्हिडिओ टाकलेला होता. तर हे पिल्लांची हाईट मला पण खरं तर एवढी काही वाढलेली वाटत नाहीये. तर मला कधी कधी वाटतं की ह्या भाऊंची जी कमेंट आहे ही खरी असावी, कारण अजून जर पंधरा दिवस हीच परिस्थिती राहिली, पंधरा दिवसामध्ये पिल्लू खूप मोठं व्हायला पाहिजे. साधारण आता जिथपर्यंत मला वाटतं की पंधरा दिवसामध्ये पिल्लू कमी ते कमी हे जे काळं पिल्लू आहे इतकं व्हायला पाहिजे. ते आमचं कावेरी गावरानचं छोटं राहिलेलं आहे, ते खूप मोठं नाही आहे, पण याच्यापेक्षा थोडंसं बारीक म्हटलं तरी देखील चालेल. पण हे खूपच बारीक राहिलेलं आहे. अजून असं वाटतं की हे खूपच बॉक्समधूनच काढलेलं आहे आणि चपळ खूप आहे, त्याच्यापेक्षा थोडं कमी पाहिजे होतं. पण मग पिल्लू जे आहे जरासं मोठं व्हायला पाहिजे होतं असं मला वाटतं. पण हरकत नाही, आम्ही जास्त काही घेतलेलं नाही आहे आणि खूप आज आमची इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये नाही आहे की आम्ही जरी नाही वाढले किंवा काही प्रॉब्लेम जरी आला या पिल्लांमध्ये तर आमची जास्त इथे अशी इन्व्हेस्टमेंट झालेली नाही आहे किंवा मग आम्ही जे आहे तर आम्हाला इथे फरक असा जाणवलेला आहे या पिल्लांचा की याचे जे पिल्लं आहेत हे मरतात खूप कमी, यांना जे मरण आहे पिल्लांचं हे कमी आहे आणि चपळ पिल्लं आहेत. आणि बघू अजून आता याच्यावर ट्राय करून की हे पिल्लं कसे निघतात काय निघतात. आणि त्यांचं अशी पण कमेंट होती की पिल्लं जे आहेत या पिल्लांना जे हे पॉलिश केलेलं आहे, तर खरं मला पॉलिश केलेलं म्हटल्यानंतर हे पॉलिशिंग नेमकं कसं असेल मला पण काही कळत नाही आहे. कारण हे जे आहेत हा नॅचरल कलर तर वाटतोय, हा कलर मला अगदी हे पिल्लं पांढरे होतील असं त्यांचं म्हणणं आहे की नंतर हे पिल्लं जे आहेत हे सफेद होणार आहेत आणि याचा कलर आता काळा आहे. आता तुम्ही बघू शकता किती पिल्लांचे कलर ब्राऊन आणि ब्लॅक आहे. तर आपण हे पण बघणार आहोत पुढे कालांतराने जसं जसं आपले व्हिडिओ पक्षी मोठे होतील यांचा खरंच कलर जातो की काय आणि यांना कलर वगैरे केलेला आहे की काय. तर मला तर नॅचरल वाटतो आहे, कारण कलर पाणी वगैरे टाकून निघेल की काय असं पण मला वाटत नाही आहे. म्हणजे असं मन आहे विचलित झालेलं आहे माझं कमेंटनी. तर बघू पुढे काय होतं आहे ते, कारण पिल्लांना जरी जास्त इन्व्हेस्टमेंट नाही म्हटलं तरी आमचे हे साधारण सहा हजाराचे पिल्लं झालेले आहेत आणि खूप कॉस्टली नाही गेलेले आम्हाला हे पिल्लं, त्याच्यामुळेच आम्हाला हे पिल्लं स्वस्त पडले असावीत. आणि कमेंटमध्ये त्यांनी सांगितले की हे पिल्लं कॉकटेल वगैरे असं काहीतरी म्हटलेले होते आणि हे पिल्लं दोन ते तीन रुपयाला मिळतात असं देखील कमेंटमध्ये आलेलं होतं. पण मला जे आहे हे पिल्लू दोन ते तीन रुपयाला मिळालेलं नाही आहे, तर हे पिल्लू आम्हाला त्याच्या तीन तीन साडेतीन पट रेटनी जास्त मिळालेलं आहे. तर हे पिल्लू आम्हाला मिळालेलं आहे अकरा ते बारा रुपये रेटनी. तर तुम्ही विचार करू शकता म्हणजे चार चार पटाने हे आम्हाला जास्त पिल्लं जे आहेत महाग मिळालेले आहेत. आणि जर भविष्यात त्याचा कलर जर गेला तर त्या माणसाकडून काय आम्ही पुन्हा पिल्लं वगैरे आणणार नाही आहे, कारण मला जे आहे तर असं त्यांनी आम्हाला काही क सांगितलेलं नव्हतं. आणि हे पिल्लू अजून पण मला बारीकच वाटते की ते छोटं आहे, पण एवढं आहे की यांच्यामध्ये चपळाई खूप आहे. पण मग चपळाईचा काहीच उपयोग नाही आहे, पिल्लू वाढलं पाहिजे वजनाने आणि वजनाने वाढल्यानंतरच आपल्याला इथे क रेट मिळणार आहे आणि पैसे मिळणार आहेत. आणि हे सगळं पैशासाठीच आपण पोल्ट्री वगैरे जे आहेत फार्मिंग पैशासाठीच इथे करण्यात आलेली आहे. तर ते दादांची मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करेल की त्यांनी म्हणजे एकदम चांगलं अशी कमेंट केलेली आहे, त्यात निगेटिव्हिटी घेण्याची काही गरज नाही आहे. आणि ती कमेंट वाचल्यानंतर तर मला असं वाटलं की खरंच हे पिल्लं वाढलेले नाहीत आणि उंची पण यांची मला काही वाढलेली दिसत नाही आहे, आहे अशीच वाटत आहे आणि अग अगदी लहान वाटत आहे. तर बघू अजून आठ दहा दिवस ती किती मोठे होतात, त्यांनी इतकेच राहतात की काय. जर असे थोडेफार कमी जास्त वाटतील, थोडेसे झालेले असतील, पण मला तर एवढे काही त्यांच्यात वाढ झालेली खरं दिसत नाही आहे.
तर यांचा कलर वगैरे जर गेला तर हे सगळे व्हाईट दिसणार आहेत आणि त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. कलर गेला व्हाईट दिसले तर आपल्याला त्याची पण रेट मिळेल, पैसा मिळेल. पण मग होणार असं आहे की याचं जे वजन वाढलं पाहिजे या पिल्लांचं. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या बिझनेस टाईप याच्यामध्ये बसल्या पाहिजे. समोरचं जे आपलं गिऱ्हाईक येणार आहे त्याला हे सगळ्या गोष्टी वजनात बसल्या पाहिजे. आणि पिल्लू दीड किलोचं झाल्याशिवाय कुठलाही जो आहे पुढचा कस्टमर तो आपला लॉट उचलणार नाही एकत्र. कारण माझ्या कोंबड्या दोन अडीच तीन किलोच्या झाल्यानंतर विकल्या होत्या आणि आता तुम्ही ते मागे व्हिडिओ बघितलेलेच आहेत की किती किलोचे झाल्यानंतर आपण कोंबड्या विकलेल्या आहेत. आणि हे जे पिल्लं आहे तर हे वजनाने मला वजनाने जाऊ द्या पण बारीकच वाटत आहेत. आता पंधरा दिवस नक्कीच पंचवीस तारखेला पिल्लं आलेले आहेत आणि आज आहे नागपंचमी आणि आठ तर अजून आठ दिवसात बघू आता काय होतं ते. आता याच्यामध्ये नवीन काहीतरी लॉट आम्ही घे घेणारच होतो तर आम्हाला त्याच्यामध्ये ह्या माणसाचा फोन आला आणि त्याने आम्हाला कन्व्हिन्स केलं. बिझनेसमध्ये कन्व्हिन्स करणं खूप महत्त्वाचं असतं आणि आम्ही त्यामध्ये त्याने आम्हाला कन्व्हिन्स केलं म्हणजे तो पास झाला त्याच्या बिझनेसमध्ये. तर आता इथे आम्हाला जी नेक्स्ट स्टेप आहे ती घ्यायची आहे. असं नाही की त्याच्याकडे खूप पिल्लं आहेत आणि खूप गिऱ्हाईक आहेत त्याला पण. तर तो त्याचा बिझनेस करतोय, आपण आपल्याला ते पिल्लं घेतलेले आहेत. तर त्यामुळे याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं मला म्हणजे पर्सनली काही वाटत नाही आहे. खूप मोठा लॉस नाही होणार आहे जरी पिल्लांचा कलर वगैरे गेला तरीही, कारण आपल्याला पिल्लांचा कलर जाईल असं काही सांगितलेलं नाही आहे किंवा एकदम नॅचरल वगैरे सांगितलेलं आहे. पण जे हाईटचं होता माझा प्रश्न तो मला मनात असा आला म्हणून म्हटलं की यावरती पण एक व्हिडिओ बनवावा. कारण काय होतं की मी क कंटिन्यू व्हिडिओ बनवत असते आपल्या कोंबडी पोल्ट्री फार्मिंगचं आणि काही काही आपल्या पोल्ट्रीत चुका होतात किंवा काय काय झालेले आहेत, तर नवीन जी पोल्ट्री फार्मिंग करणार आहे त्यांच्या ह्या चुका होऊ नये म्हणून आपला हा चॅनल आहे. असं नाही अजून पण एक वर्षामध्ये माझ्या भरपूर चुका होणार आहे किंवा पुढे चार वर्ष पण माझ्या चुका होत राहणार आहे. प्रत्येकाच्याच चुका होत असतात आणि खरं तर माणूस चुका करून करूनच शिकतं आणि पुढे जातो. तर ही गोष्ट कंटिन्यूमध्ये आपल्या ठेवायची आहे, कारण रोज नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. असं नाही की म्हणजे रोजच चुका होतात किंवा आता मी जे वॅक्सिनेशन केलेलं आहे तरीही आमचे एवढे मोठ्या कोंबड्यांची आहे वॅक्सिनेशन नंतर पण आमची संख्या काही मरणाची थांबलेली नाही आहे. म्हणजे आम्ही रेग्युलरली त्यांच्याकडे लक्ष देतो आहे तरी हा प्रॉब्लेम होतो आहे, तरी पण हा प्रॉब्लेम होत आहे. आम्ही खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देत आहे पोल्ट्री फार्मिंगकडे, पण मग असं नाही की आमचं लक्ष नाही आहे, पण तर नशीब आहे आणि काम चालू ठेवायचं, कामाला थांबायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मी आता माझा व्हिडिओ इथे संपवते. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. पोल्ट्री फार्मिंगचाच व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि लवकरच आपण आता एका मग एक स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकणार आहोत. आता फ्री झालेले आहेत, गोठ्याचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे. लवकरच गोठ्याचा व्हिडिओ मी इथे घेऊन आलेली आहे, येणार आहे. आणि चला मी इथे व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.